यादी क्रमांक 253 ते 260 सभागृहाच्या पटलावर ठेवणे. महोदय, मी आपल्या अनुमतीने अतारांकित प्रश्नोत्तराची यादी क्रमांक 253 ते 260 सभागृहाच्या पटलावर ठेवते.
अतारांकित प्रश्नोत्तराची यादी क्रमांक 253 ते 260 सभागृहाच्या पटलावर ठेवण्यात आल्यास सदर याद्या विधिमंडळाच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात येतील.
कागदपत्रे सभागृहाच्या पटलावर ठेवणे. माननीय मुख्यमंत्री.
त्यांचं एक बिल घेऊन टाका, कौशल्य विकास.
महाराष्ट्र राज्य माहिती आयोग यांचा दिनांक 1 जानेवारी 2022 ते 31 डिसेंबर 2022 या कालावधीतील 17 वार्षिक अहवाल सभागृहासमोर ठेवतो. महाराष्ट्र नागरी पायाभूत सुविधा विकास कंपनी मर्यादित यांचा सन 2021-22चा वार्षिक अहवाल सभागृहासमोर ठेवतो. महाराष्ट्र नागरी पायाभूत सुविधा निधी विश्वस्त कंपनी मर्यादित यांचा सन 2021-22चा वार्षिक अहवाल सभागृहासमोर ठेवतो.
सभागृह हे आहे, मतदान केंद्र.
मुंबई महानगर प्रदेश लोखंड व पोलाद बाजार समिती कळंबोली तालुका पनवेल यांचा सन 2017-18चा वार्षिक 31वा अहवाल सभागृहासमोर ठेवतो. महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ यांचे सन 2021 2021 आणि सन 21-22 या वर्षाचे वार्षिक लेख परीक्षण अहवाल सभागृहासमोर ठेवतो.
अहवाल सभागृहासमोर ठेवण्यात आले. सदर अहवाल विधिमंडळाच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात येतील.
माननीय उपमुख्यमंत्री तथा वित्तमंत्री.
माननीय अध्यक्ष म्हणून मी आपल्या अनुमतीने भारताचे नियंत्रक व महालेखा परीक्षक यांचा दिनांक 31 मार्च 2022 रोजी संपलेल्या वर्षाचा राज्य वित्त व्यवस्थेवरील लेखा परीक्षा अहवाल आणि 2 भारताचे नियंत्रक व महालेखा परीक्षक यांचा दिनांक 31 मार्च 2023 रोजी संपलेल्या खर्चाचा राज्य वित्त व्यवस्था लेखा परीक्षा अहवाल सभागृहासमोर ठेवतो.